भाजपाचे कल्याण पूर्वचे आमदार ganpat gaikwad आणि shivsena एकनाथ शिंदे गटाचे शहर प्रमुख mahesh gaikwad यांच्यामध्ये उल्हासनगर पोलीस स्टेशनमध्ये झालेल्या राड्यानंतर राज्यातलं राजकारण चांगलंच तापलंय. ganpat gaikwad यांनी केलेल्या गोळीबारात mahesh gaikwad आणि राहुल पाटील गंभीर जखमी झाले. हा जो गोळीबार झाला या गोळीबाराचं कारणही ganpat gaikwad यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितलं. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरही ganpat gaikwad यांनी गंभीर आरोप केले आहेत. या गोळीबाराच्या घटनेनंतर कल्याण आणि ठाणे या दोन्ही मतदारसंघाचं राजकारण देखील बदलू शकतं, किंबहुना हा गोळीबार करण्यामागे देखील राजकारण असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. भाजपचे आमदार आणि शिंदे गटाचे शहर प्रमुख यांच्यात झालेल्या या वादाच्या पार्श्वभूमीवर युतीत सर्व काही आलबेल नाही असंच दिसतंय. या वादाचा kalyan loksbha मतदारसंघावर किंवा कल्याण लोकसभेच्या राजकारणावर काही परिणाम होऊ शकतो का? युतीत बिघाडी होऊन त्याचा फटका शिंदेंचे पुत्र खासदार shrikant shinde यांना बसू शकतो का? या सगळ्याचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आता kalyan loksbha मतदारसंघाचे खासदार आहेत डॉक्टर shrikant shinde. सलग दोन वेळेस shrikant shinde इथून खासदार म्हणून निवडून गेले, पण यंदा मात्र लोकसभा त्यांना वाटते तेवढी सोपी जाणार नाही, कारण मित्रपक्ष असलेल्या भाजपमधूनच त्यांना सर्वाधिक विरोध होतोय. कारण भाजपनं या मतदारसंघावर आपला दावा सांगितलाय. त्यामुळे आता या मतदारसंघात शिंदेंना भाजपच्या पदाधिकाऱ्यांचा आणि काही आमदारांचा देखील विरोध आहे. त्यामुळे या गोळीबाराच्या घटनेचा या मतदारसंघावर काय परिणाम होतो हे आपण जाणून घेऊयात. साहजिकच दोन मित्र पक्षांमधली ही घटना आहे, त्यामुळे या दोन्ही पक्षांमध्ये संबंध या मतदारसंघापुरते का होईना तेवढे चांगले राहणार नाहीत. अगदी काही दिवसांवर येऊन ठेवलेली लोकसभा निवडणूक आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा वाद वेगळ्या वळणावर जाऊ शकतो असं दिसतंय. मागच्या 6-7 महिन्यांपासून किंबहुना वर्षभरापासून भाजपचे सार्वजनिक बांधकाम मंत्री ravindra chavan यांनी कल्याण लोकसभेची जागा ही भाजपसाठी सोडवण्यात यावी अशी मागणी केली. तेव्हाच खरं तर या वादाला सुरुवात झाली होती. त्या पाठीमागे भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांचा रेटा आणि तशी मागणी असल्याचं त्यांनीही सांगितलं. त्यामुळे ravindra chavan लोकसभेची जागा लढू शकतात असं बोललं जातं. कल्याण लोकसभेला जर आपण विचार केला तर इथं भाजपचे 3, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचा 1, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा 1 आणि शिंदे गटाचा 1 आमदार या मतदारसंघातून येतो. त्यामुळे 3 आमदार असणाऱ्या भारतीय जनता पक्षाला कल्याणची जागा मिळावी अशी स्थानिक पदाधिकाऱ्यांची मागणी आहे. ravindra chavan यांच्यासोबत सध्या गोळीबार केल्यामुळे चर्चित असलेले ganpat gaikwad हेही शिंदे गटाच्या विरोधात गेलेत. साहजिकच या गोळीबाराच्या घटनेनंतर या दोन पक्षामधील दुही आणखीनच वाढेल असं चित्र दिसतंय.
आणि जर या दोन पक्षातील भांडण जर असंच राहिलं तर लोकसभेला कदाचित तिसऱ्याचाच इथे विजय होऊ शकतो आणि ठाकरे गट आपला उमेदवार इथून देणारच असल्यानं ठाकरे गटाचा उमेदवारही जिंकू शकतो. आणि एकनाथ शिंदे यांनी केलेलं बंड, त्यामुळे ठाकरेंचा अगोदरच एकनाथ शिंदे यांच्यावर रोष आहे. त्यामुळे ठाकरे ठाणेसोबत कल्याणची जागाही तितक्याच ताकदीनिशी लढू शकतात असं राजकीय तज्ज्ञ सांगतात. त्या दृष्टीनं udhav thackery यांनी या मतदारसंघात दौरे देखील सुरू केले आहेत. त्यामुळे लोकसभेला कल्याण मतदारसंघात ठाकरे गट विरुद्ध एकनाथ शिंदे असा जोरदार सामनाही आपल्याला पाहायला मिळू शकतो. आणि या गोळीबारामुळे गणपत गायकवाड यांनी थेट मुख्यमंत्र्यांचं नाव घेतल्यामुळे ठाकरे गट याचा राजकीय मुद्दा म्हणून मतदारसंघात वापर करू शकतो. ठाकरे गटाला मिळणारी सहानुभूती पाहता कदाचित कल्याण लोकसभेमध्ये ठाकरे गटाला यशही मिळू शकतं. त्यामुळे या गोळीबाराच्या घटनेचा डॉक्टर shrikant shinde यांना फटका बसू शकतो. ठाकरे गटाचे सुभाष भोईर सध्या कल्याण लोकसभेचे संपर्क प्रमुख आहेत. कदाचित ठाकरे गटाकडून भोईर यांना लोकसभेचं तिकीट दिलं जाऊ शकतो अशी शक्यता आहे. मागील काही दिवसांपासून भोईरही या मतदारसंघात सक्रिय असून त्यांच्या वाढदिवसाला त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शनही केलं होतं. आणि शिवसेना एकनाथ शिंदे, भाजपा आणि राष्ट्रवादी अजित पवार गट जर महायुतीमधून लढणार असतील तर एखाद्या वेळी डॉक्टर शिंदे यांचं तिकीटही कापलं जाऊ शकतं. ठाण्याची जागा शिंदे गटाला तर कल्याणची जागा भाजपसाठी मागितली जाऊ शकते. भाजपलाही जागा देण्यात येऊ शकते असंही म्हटलं जातं. तसं पाहिलं तर डॉक्टर shrikant shinde यांचं आक्रमक राजकारण पाहता भारतीय जनता पक्षाचे स्थानिक पदाधिकारी, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पदाधिकारी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी हे सगळेच डॉक्टर shrikant shinde यांच्या आक्रमक राजकारणावर नाराज असून त्याचा फटकाही शिंदेंना बसू शकतो. महाविकास आघाडीचा जर आपण विचार केला तर ठाकरे गटाचा उमेदवार इथून उभा राहणार हे निश्चित झालंय आणि झालेल्या घटनेचा महाविकास आघाडीकडून राजकारणासाठी शिंदेंवर आरोप केला जाऊ शकतो. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार jitendra avhad यांचा मतदारसंघही या लोकसभेमध्येच येतो आणि jitendra avhad हे ठाकरे गटाला इथून ताकद देऊ शकतात. त्यामुळे गोळीबाराची ही घटना महायुतीवर परिणाम करणारी असून या गोळीबारामुळे गृहमंत्री devendra fadanvis यांच्यावरही मोठे आरोप झाले. त्यामुळे या घटनेमुळे कल्याण लोकसभेमध्ये राजकारण तापणार हे निश्चितच आहे. shrikant shinde यांना याचा फटका बसतो का हेही काही दिवसात स्पष्ट होईल. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा news tapu.